नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप गवते तुमचं सगळ्यांचं माझं यूट्यूब चॅनल तसंच वेबसाईट आणि माझं mobile application English Guru for All या वरती स्वागत करतो. आणि आपण आपल्या ॲप्लिकेशनवरती, मोबाईल ॲप्लिकेशनवरती Entire English Grammar हा कोर्स अपलोड केलेला आहे आणि आज आपण लेसन नंबर नाईन्टीन येथे स्टडी करणार आहोत आणि त्याचं टायटल आहे बघा, रिलेटिव्ह प्रोनाऊन्स. आपण प्रोनाऊन्सचा या अगोदर अर्थ बघितला, बरेचसे त्याचे टाइप्स बघितले आणि आत्ताच्या सेशनमध्ये आपण रिलेटिव्ह प्रोनाऊन कशाला म्हणायचं हे समजून घेणार आहोत, त्याचा मिनिंग समजून घेणार आहोत, त्याचा अर्थ समजून घेणार आहोत, त्याचा Usages म्हणजेच उपयोग समजून घेणार आहोत आणि त्याचे वेगवेगळे एक्झाम्पल्स म्हणजेच उदाहरणं देखील बघणार आहोत. तर बघा, मिनिंग ऑफ रिलेटिव्ह प्रोनाऊन कशाला म्हणायचं. Relative pronouns are used to introduce relative clauses. हे फार महत्वाचं आहे की रिलेटिव्ह प्रोनाऊन्सचा उपयोग हा रिलेटिव्ह क्लॉजेस, क्लॉजेस स्टडी करताना हे फार महत्वाचं आहे. रिलेटिव्ह क्लॉजेस आपण जेव्हा इंट्रोड्यूस करतो, जेव्हा सांगतो, जेव्हा दाखवतो, तेव्हा रिलेटिव्ह प्रोनाऊनचा उपयोग होतो. Which give more information about a noun. Noun विषयी एक्स्ट्रा माहिती देणाऱ्या क्लॉजला आपण रिलेटिव्ह क्लॉज असं म्हणतो. They connect a clause or phrase to a noun or pronoun. इथं क्लिअर दिसतं बघा या सेकंड सेंटेन्स मधनं की ते कशाला कनेक्ट करतात आपल्याला, क्लॉज किंवा फ्रेजला. कशाविषयी माहिती देणारा, नाऊन किंवा प्रोनाऊन. तुम्हाला असं प्रोनाऊन कुठनं आलं इथे? रिझन आहे. प्रोनाऊन म्हणजे काय की नाऊनच्या ऐवजीच आपण काय यूज करतो, प्रोनाऊन, बरोबर. मग याविषयी माहिती दिली काय आणि याविषयी माहिती दिली काय, सेम आहे. आता कॉमन रिलेटिव्ह प्रोनाऊन्स कुठले दिलेले आहेत बघा. हु असेल, हुम असेल, हुज असेल, विच असेल, दॅट असेल. म्हणजे रेफर्स टू पीपल, हु म्हणजे व्यक्ती as a subject, whom refers to the people as object, whose shows possession, which refers to animals or things, that refers to people, animals or things. हे उपयोग सगळ्यांनी लक्षात घ्यायचे. Usages याचे उपयोग फार महत्वाचे आहेत. आता आपण नेक्स्ट बघूया याचे Usages काय आहेत, उपयोग रिलेटिव्ह प्रोनाऊन्सचे. To add extra information about a noun. नामाविषयी एक्स्ट्राची माहिती देण्यासाठी जेव्हा आपण याचा उपयोग करतो तेव्हा आपल्याला एक नवीन क्लॉज मिळतो बघा, रिलेटिव्ह क्लॉज ज्याला म्हणतो आपण, ऍडजेक्टिव्ह क्लॉज किंवा याला रिलेटिव्ह क्लॉज का म्हणतात हे देखील आपण समजून घेऊयात समोरच्या एक्झाम्पल्स मधनं. To add extra information about a noun, नामाविषयी extra माहिती देणे. The girl who won the prize is my cousin. म्हणजे ही जी मुलगी आहे याविषयी माहिती देणारा हु वोन the prize हे काय आहे, एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देते आपल्याला, बरोबर.
म्हणून याला काय म्हणायचं माहिती आहे का? Extra information about noun. Second, to connect two related ideas. He met a man whose car broke down. He met a man, तर हा मॅन झाला नाऊन. हुज आलं इकडे बघा, या हुजनं काय केलं? याला आपल्याला संबोधित केलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणून रिलेटेड आयडियाज असल्यामुळे याला आपण याचा यूज केलेला आहे हुजचा. थर्ड बघा, to replace a noun and avoid repetition. I have a book that explains grammar well. इथं ग्रॅमरचं जी कॅपिटल पाहिजे, म्हणजे असं पाहिजे G R A double M A R, G should be capital. I have a book that explains grammar well. आता इथे काय केलंय, या बुकचं रेपिटेशन नको म्हणून आपण इथे यूज काय केलंय? दॅट. लक्षात घ्या. त्यानंतर to refer back to a person, back refer करायचे परत, animal or thing previously mentioned. I met a writer yesterday who lives in London and who has written five novels. I झाला सब्जेक्ट, बरोबर, ही व्यक्ती एक. मेट अ रायटर, तो रायटर आहे. Yesterday, who lives in London, who म्हणजे कोण? हा रायटर. आणि काय म्हटलंय, कुठं राहतो? लंडनमध्ये. आणि who has written five, किती लिहिले त्यानं? पाच. कोणी? या रायटरने. कोण लिहि, कोण भेटले त्याला? आय. लक्षात घ्या, म्हणजे मी त्या रायटरला भेटलो. कुठल्या रायटरला? तो लंडनमध्ये राहतो आणि त्यानं काय केलंय? पाच नॉवेल्स लिहिले. हे झाले उपयोग. आता आपण बघूया त्याचे examples. Examples of relative pronouns. The teacher who taught us English is retiring. The teacher, पण कुठला त्याचा बघायचा तो हु म्हणजे त्या टीचर विषयी. The boy whom you saw is my brother. The boy म्हणजे कोण? ज्याला तुम्ही बघितलं म्हणजे तो बॉय झालाय. She is the girl whose voice is amazing. परत हुज कुणाला रेफर करते? गर्लला. I lost the pen that you gave me. पेनला परत इकडे that refer करत आहे. This is the house which was built in nineteen twenty. House बघा. The dog that barked all night is gone. That dog, हे बघा, that dog. The artist who painted this lives nearby. Artist आणि who. I know the student whose project was selected. Whose आणि student. The bag which you borrowed is on the table. Bag आणि which वस्तू. तर अशा पद्धतीने आपण इथे एक्झाम्पल्स बघितलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण रिलेटिव्ह प्रोनाऊनचा मिनिंग समजून घेतला, त्याचबरोबर त्याचे उपयोग समजून घेतले, त्याचे एक्झाम्पल्स बघितले. आणि जर तुम्हाला याची आणखीन तयारी करायची असेल तर ऑनलाईन टेस्ट सगळ्यांनी सॉल्व्ह करा. Thank you, thank you so much.